महिलांच्या कर्तृत्वाचा जागर म्हणजेच यशस्विनी पुरस्कार. यामध्ये यशस्विनी कृषी सन्मान पुरस्कार Manisha Sajanpawar, यशस्विनी साहित्य सन्मान पुरस्कार डॉक्टर श्यामल गरुड, यशस्विनी पत्रकारिता सन्मान पुरस्कार अलका धुपकर यांना देण्यात येत आहे. या सर्व पुरस्कार्थी महिलांच्या संघर्षाचा आणि कर्तृत्वाचा प्रवास इथं चित्रफितीच्या माध्यमातून सादर होत आहे. आयोजकांना मी विनंती करते की त्यांनी ही चित्रफीत सादर करावी. धन्यवाद.
Manisha Sajanpawar या गडचिरोली जिल्ह्यातील पोर्ला येथील पदवीधर असून Manisha Sajanpawar या गडचिरोली जिल्ह्यातील पोर्ला येथील पदवीधर असून त्यांनी विघ्नहर्ता महिला गृह उद्योग या नावाने फळ प्रक्रिया उद्योग सुरू केला. मोह, जवस, भुईमुग, मोहा, करंज, मोहरी, काळे तीळ, पांढरे तीळ यापासून लाकडी घाण्यावर त्या तेलाची निर्मिती करतात. तसेच विविध प्रकारची लोणची, आंबाली सरबत, मोहा सरबत तयार करत त्या जिल्ह्यातील महिलांना व्यवसायासाठी प्रेरित करतात. त्यांनी विघ्नहर्ता महिला ग्रामीण विकास संस्थेच्या माध्यमातून बचत गट तयार केले आणि कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनात कुक्कुटपालन, शेळीपालन, गांडूळ खत निर्मिती आणि सेंद्रिय शेती असे व्यवसाय उभारले. त्यांच्या चार एकर शेतीत तांदूळ हे मुख्य पीक आहे. त्या तांदूळ, तूर डाळ आणि विविध पदार्थ बनवून विकतात. गडचिरोली हर्बल क्लस्टरच्या माध्यमातून हिरडा, बेहडा, आवळा, कडुलिंब, पळसफूल यासारख्यांवर प्रक्रिया करून पावडर आणि तेल तयार करतात. या क्लस्टरमध्ये एकूण एकशे ऐंशी महिला असून त्यापैकी दीडशे आदिवासी महिला आहेत. मनीषा यांनी बारा बचत गट तयार करून गावातील महिला पुरुषांना शेती उत्पादनांवर प्रक्रिया आणि विक्रीसाठी प्रोत्साहित केलं आहे. प्रशिक्षणातून त्यांनी लोणच्याची शेल्फ लाईफ वाढवण्याचं तंत्र शिकलं, ज्यामुळे बाजारात मागणी वाढली. त्यांचे पती, मुलगा, कृषी विज्ञान केंद्र आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेची त्यांना मोलाची साथ लाभली आहे. त्यामुळे अनेक अडचणींवर मात करून त्या आजही जोमाने कार्य करत आहेत. त्यांना स्त्री शक्तीचा उत्सव दोन हजार चौदा, दत्ता मेघे पुरस्कार दोन हजार पंधरा, आदिवासी शोध यात्रा दोन हजार एकोणीस आणि कृषी विज्ञान केंद्र बारामती दोन हजार पंचवीस यासारखे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर मनीषा यांनी उद्योजकतेचा नवा मार्ग आखला आणि अनेक महिलांना सशक्त केलं. जंगल आणि जमीन यांची सेवा करणाऱ्या Manisha Sajanpawar यांना Yashwantrao Chavan सेंटरचा यशस्विनी कृषी सन्मान दोन हजार पंचवीस देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
मानवतेच्या कल्याणासाठी बीजेने मनीषेसह रुजावे, दातृत्वाच्या थेंबासह मेघासह उरावे. विघ्नहर्ता महिला ग्रामीण विकास संस्था चालवणाऱ्या पर्यावरण स्नेही आदरणीय मनीषा संग सजन पवार यांना यशस्विनी कृषी पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
आदरणीय मनीषा सजन पवार, गडचिरोलीतील आदिवासी महिलांच्या आयुष्यात परिवर्तनासाठी संघर्ष करत असलेल्या मनीषा सजन पवार यांना सन्मान देताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. जंगल आणि जमिनीचं नातं सांभाळत महिलांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणणाऱ्या मनीषा सजन पवार यांना मी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी निमंत्रित करते. मनीषा सजन पवार.
नमस्कार, मी मनीषा सजन पवार, मुक्काम पोस्ट पोर्ला, तहसील जिल्हा गडचिरोली. सर्वप्रथम ज्यांच्यामुळे आपण सर्व महिला या कार्यक्रमासाठी व या सोहळ्यासाठी उपस्थित होऊ शकलो, त्यांचे श्रेय ज्यांना जाते, त्यांनी अतिशय कष्ट सहन केले अशा आदरणीय सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय Sharad Pawar साहेब आणि या अतिशय सुंदर सोहळ्याचे आयोजक माननीय सुप्रिया Supriyatai Sule आणि संपूर्ण मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रेक्षक. मी मागील पंधरा वर्षापासून फळ प्रक्रिया उद्योग याच्या माध्यमातून विविध प्रकारचे लोणचे, कारले, मोह लोणचे, अंकुरलेले मेथीचं लोणचं, लसूण लोणचं, आवळ्याचं लोणचं, इतर यासारखे विविध लोणचे करते. त्याचप्रमाणे हे सर्व लोणचे केमिकल विरहित असतात आणि आयुर्वेदिक याच्यातलं महत्त्व पटवून लोकांना त्याच्या ते विक्रीसाठी आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे आणि वि चांगला त्याला प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आंबाडी भरपूर प्रमाणात असते, तर आंबाडीचं सरबत आम्ही आणि मोहाचं सरबत आम्ही त्या आमच्या विघ्नहर्ता महिला गृहोद्योगाच्या माध्यमांनी विक्री त्याची करायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर या सगळ्या गोष्टी करत असताना या गोष्टी करायच्या तर त्याला आपण कशा करायच्या बा, तर त्याच्यासाठी एक संस्था स्थापन केली, विघ्नहर्ता महिला ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्था या नावाची एक मी वही संस्था स्थापन केली. त्यानंतर विघ्नहर्ता महिला गृहोद्योग स्थापन केलेला, ते सर्व पोरल्याला आहे. आणि त्याच्यासोबत सोबतच आमचा जिल्हा आदिवासी जिल्हा आहे, गडचिरोली जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून सर्वजण ओळखतात आहे. तर आमच्या जिल्ह्यामध्ये वनसंपदा ही अतिशय आहे. सॉरी हिरडा, बेहडा, आवळा, अर्जुन साल, मोहफुलं, पळस फुलं, सावरीची फुलं यासारख्या अनेक वन वनस्पती आहेत ज्यांचं आयुर्वेदिक महत्त्व भरपूर आहे. तर त्या अशा वाया जातात आणि त्या वाया जाऊ नये, त्यांचा आपल्या समाजाला, आपल्या देशाला उपयोग व्हावा यासाठी आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये पोर्ला या ठिकाणी एक हर्बल क्लस्टर स्थापन केलेला आहे. त्याच हर्बल क्लस्टरमध्ये पण मी काम करते. तर त्या हर्बल क्लस्टरमध्ये एकशे पन्नास महिला आदिवासी महिला आहेत आणि त्याच्यानंतर साधारणतः पन्नास महिला इतर समाजाच्या आहेत. तर त्या सर्वांना या क्लस्टरचा फायदा असा झाला आहे की त्यांचा आर्थिक स्तर उंचावलेला आहे आणि त्यांचं राहणीमान चांगलं झालेलं आहे. समाजाचा मानस्थाना मानाचं स्थान त्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे यशस्विनी सामाजिक अभियान, सुप्रियाताईंचं जे यशस्विनी सामाजिक अभियान आहे, त्यात आम्ही सोनाली पुण्यफर मॅडम त्यांच्यासोबत आम्ही काम केलेलं आहे. त्या मॅडमच्याच माध्यमातून मला या पुरस्कारासंबंधी माहिती मिळाली. हा अतिशय सुंदर सोहळा जो आहे त्याचा मी भाग होऊ शकली, माझ्या कार्याचा सन्मान करावासा वाटला, त्यासाठी मी आयोजकांचे अतिशय आभारी आहे. आणि या कार्यक्रमामध्ये माझ्या यशस्वीतेच्या सॉरी माझ्या या कार्यामध्ये माझी माझे पती, माझा मुलगा, माझे आईवडील, माझे भाऊ हे सर्व सहकारी आहेत. त्या सर्वांना मी धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा सर्व यशस्वी सन्मान सोहळ्याचा मला भागीदार केला त्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देते. नमस्कार.